7 सप्टेंबर 2025 चंद्रग्रहण या दिवशी या 11 चुका चुकुनही करु नका, नाहीतर दारिद्र्य, आजारपण कायमचं घरात स्थिरावेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लाखो लोकांनी या चुका केल्यामुळे घर उद्ध्वस्त झालंय आणि तुम्हीही नकळत त्याच मार्गावर चालत आहात. सावधान. मित्रांनो, चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे. मन अस्थिर झालं तर कुटुंबातील वाद वाढतात, आरोग्य खालावतं आणि पैसा कधीच स्थिर राहत नाही. ग्रहणाच्या वेळी संपूर्ण विश्वात अस्थिर ऊर्जा निर्माण होते. ज्योतिषानुसार यावेळी केलेले प्रत्येक कार्य हजार पटीने जास्त परिणामकारक ठरतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट. म्हणूनच ऋषीमुनींनी ग्रहण काळातल्या करू नयेत अशा गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. या चुका जर वारंवार घडल्या तर व्यक्तीवरच नाही तर संपूर्ण घरावर गरिबी, भांडणं आणि आजारपणाचं सावट बसतं. चंद्राचं महत्त्व आणि त्याचा ऊर्जात्मक प्रभाव. वेदपुराणानुसार चंद्र मन, भावना, पाणी, नाती, प्रेम आणि संपत्तीचा कारक आहे. समुद्राच्या भरती ओहोटीपासून आपल्या शरीरातील पाण्याच्या हालचालींपर्यंत सर्व काही चंद्र नियंत्रित करतो. ग्रहणाच्या वेळी चंद्राची किरणं दूषित होतात. यामुळे अन्न, पाणी, अगदी मनाची शुद्धता देखील बिघडते. म्हणूनच ग्रहण काळात अन्नावर कुशा किंवा तुळशीची पानं ठेवण्याची परंपरा आहे. वास्तुशास्त्रात सांगितलं आहे, चंद्र शांत असेल तर घरात सुख, समृद्धी आणि पैसा टिकतो. पण ग्रहण काळात तो रुष्ट झाल्यास आयुष्यभर मनशांती हरवते. म्हणूनच या काळातील प्रत्येक कृती घराच्या भवितव्यावर परिणाम करते. चंद्रग्रहण दैवी नियम. चंद्रग्रहण तेव्हा लागतो जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्रामध्ये येते आणि चंद्रावर सावली पडते. विज्ञान सांगतं ही नैसर्गिक घटना आहे, पण अध्यात्म सांगतं यावेळी नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव प्रचंड वाढतो. पुराणांमध्ये सांगितलेली राहू केतूची कथा. राहू केतू ग्रहण काळात चंद्राला ग्रासतात आणि त्यामुळे सृष्टी अस्थिर होते. यामुळेच गर्भवती स्त्रियांना या काळात नियम पाळायला सांगितले जाते. धर्म सांगतो यावेळी जेवण, झोप, वादविवाद, नख, केस कापणे टाळावं, कारण या कृतींनी आपल्यातली सकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
ग्रहणाच्या आधी स्नान, मंत्रजप आणि ग्रहण संपल्यावर शुद्धीकरण हे नियम केवळ धार्मिक नाहीत तर ऊर्जात्मक विज्ञानावर आधारित आहेत. ग्रहणाचे, चंद्रग्रहणाचे परिणाम आयुष्यावर, घरावर आणि कुटुंबावर. ग्रहण काळात केलेल्या चुकीच्या कृतींमुळे मानसिक तणाव वाढतो, घरात वाद निर्माण होतात, अन्न दूषित झाल्यास रोगप्रवणता वाढते, पैशाचा प्रवाह थांबतो कारण लक्ष्मी ऊर्जा घरात स्थिर राहत नाही. मुलांवर नकारात्मक परिणाम, अभ्यासात लक्ष लागत नाही, करिअरमध्ये अडथळे येतात, पती पत्नीमध्ये वाद, घरात सतत आजारपण, अनावश्यक खर्च आणि आर्थिक संकट या सगळ्यांमुळे घरात दारिद्र्य, कलह आणि दुःख कायमचं घर करतं. आता पाहू त्या 11 चुका ज्या चुकूनही करू नयेत. नंबर 1, ग्रहणाच्या वेळी जेवण करणे. ग्रहण काळात चंद्राची किरणं दूषित होतात. अन्नावर याचा थेट परिणाम होतो. शास्त्र सांगतं, ग्रहणाच्या वेळी खाल्लेलं अन्न म्हणजे विष खाण्यासारखं असतं. त्या अन्नामुळे शरीरात रोग निर्माण होतात, पोटाचे आजार वाढतात आणि ज्यांच्या घरात सतत आजार असतात त्या घरातून लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणूनच ग्रहण काळात अन्न शिजवू नये, खाऊ नये आणि खाल्लं तर गरिबी, वाद, आजार नक्कीच घरात स्थिरावतात. नंबर 2, देवपूजा करणे किंवा देवळात जाणे. ग्रहण काळ हा नकारात्मक ऊर्जांचा काळ असतो. यावेळी देवमूर्तीसमोर बसून पूजा करणे चुकीचं मानलं जातं, कारण त्या ऊर्जांचा परिणाम देवमूर्तीवर होतो आणि ते घरात अशुभता आणतात. यामुळे घरातील सुख शांती कमी होते आणि पैशाचा प्रवाहसुद्धा थांबतो. ग्रहण काळात फक्त मंत्रजप आणि ध्यान करण्याची परवानगी आहे, पण पूजा टाळली पाहिजे. नंबर 3, गर्भवती स्त्रियांनी नियम मोडणे. पुराणात स्पष्ट लिहिलं आहे की ग्रहणाच्या वेळी गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी. चंद्रग्रहणाच्या किरणांचा परिणाम थेट गर्भावर होतो. यावेळी जर त्या बाहेर गेल्या, धारदार वस्तू वापरल्या, शिवणकाम केलं तर बाळावर जन्मतः दोष येऊ शकतो. म्हणून यावेळी स्त्रियांनी शांत बसून फक्त देवाचं नामस्मरण करायला सांगितलं जातं. नंबर 4, झोप घेणे किंवा आळशीपणा करणे.
ग्रहण काळ हा आध्यात्मिक दृष्टी खूप शक्तिशाली काळ आहे. यावेळी झोप घेणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यावर संकट याचं आमंत्रण देणं. ज्यांनी यावेळी झोप घेतली त्यांचं आयुष्य मागे सरकतं, कुटुंबात कलह वाढतो. म्हणूनच या काळात सत्संग ऐकणं, जप करणं, ध्यान करणं सर्वोत्तम मानलं जातं. नंबर 5, पैसे उधार देणे किंवा घेणे. ग्रहण काळात पैशांचा देवाणघेवाण करणे अत्यंत अशुभ आहे. यावेळी दिलेला पैसा कधीच परत मिळत नाही. उलट घरात पैशांचं ओहोटं सुरू होतं. म्हणून या काळात कर्ज घेणं, देणं, नवं काम सुरू करणं टाळावं. नंबर 6, वादविवाद करणे, रागावणे. ग्रहणाच्या वेळी माणसाचं मन अस्थिर होतं. जर या काळात रागावले, वाद घातला तर त्या ऊर्जांचा परिणाम हजारपट जास्त होतो. यामुळे घरातील नात्यांमध्ये कायमचा तणाव येतो. नंतर लहान सहान गोष्टींवर भांडणं होतात आणि घरात शांती राहत नाही. नंबर 7, केस, नख, दाढी कापणे. या काळात शरीराशी संबंधित कोणताही बदल करू नये. केस, नख, दाढी कापल्याने शरीराची ऊर्जा कमी होते. ग्रहण काळात हे केल्यास आयुष्यभर आर्थिक नुकसान, नोकरी, व्यवसायात अडथळे येतात. नंबर 8, अन्न झाकून न ठेवणे. ग्रहण काळात अन्नावर दूषित किरणांचा परिणाम होतो. जर अन्न झाकलं नसेल तर ते विषारी बनतं. ते अन्न खाल्ल्यानंतर कुटुंबात रोग, आजारपण आणि अशुभता येते. म्हणूनच कुशा किंवा तुळशीची पानं अन्नावर ठेवण्याची परंपरा आहे. नंबर 9, ग्रहणानंतर लगेच स्नान न करणे. ग्रहण संपल्यानंतर शरीरावर त्या ऊर्जांचा परिणाम राहतो. लगेच स्नान केलं नाही तर नकारात्मकता शरीरातच स्थिरावते. यामुळे मन अस्वस्थ राहतं, आरोग्य बिघडतं आणि म्हणून ग्रहणानंतर शुद्ध स्नान करूनच देवपूजा करावी. नंबर 10, चुकीच्या वस्तूंचं दान करणं. ग्रहणानंतर दान करण्याची परंपरा आहे, पण काही वस्तू जसे की तुटकी भांडी, फाटकी कपडे, अशुद्ध वस्तू या दान केल्याने घरात दारिद्र्य कायमचं येतं. दान नेहमी शुद्ध, नवीन आणि पवित्र वस्तूंचंच करावं. नंबर 11, ग्रहण काळात मंत्रजप न करणे. ग्रहण काळ हा मंत्रजपासाठी सर्वात शक्तिशाली वेळ आहे. यावेळी केलेला जप लाखो पटीने फलदायी ठरतो. जर यावेळी माणूस मौन बसला, काहीच केलं नाही तर तो मोठा आध्यात्मिक संधी गमावतो. त्यामुळे या काळात लक्ष्मी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, विष्णू सहस्रनाम, हनुमान चालिसा यांचा जप करावा. मित्रांनो, या 11 चुका जर तुम्ही चुकूनही केल्या नाहीत तर ग्रहणकाळ तुमच्यासाठी दैवी वरदान ठरेल. पण जर या चुका केल्या तर घरात गरिबी, आजार, वाद आणि दुःख कायमचं स्थिरावेल. सावधान राहा, नियम पाळा आणि तुमचं जीवन आनंदमय करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.